भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी साहेबाला तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करायचं आहे आपल्याला, कारण नरेंद्र मोदी साहेबांना सगळ्या जाती धर्माला घेऊन चालण्याचं काम केलं, आवडा निवड केली नाही. राशनच्या बाबतीत असेल, घरकुलाच्या बाबतीत असेल, शौचालयाच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या विहिरीच्या बाबतीत असेल, सगळ्यांनाच अगदी या नऊ वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांमुळे खूप आपल्या देशाची खूप चांगली प्रगती झाली. अहमदपूरला असले नॅशनल हायवे रोड आपण मागल्या पाचशे वर्षातही बघितले नव्हते. आज नॅशनल हायवे आपल्या अहमदपूरलाच नाही तर सगळ्या देशात हे नॅशनल हायवेचं जाळं जाळं जोडण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. गडकरी साहेब त्याच्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. म्हणून नरेंद्र मोदी साहेबाला पुन्हा एकदा या देशाचं पंतप्रधान करण्याकरता सुधाकर शृंगारे साहेबाला आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. विरोधक काही जरी केले प्रचार, विरोधकापाशी आम्हाला बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. काही करू द्या त्यांनी, सुधाकर शृंगारे हे चार लाख मतांनी विजयी होणार यात कुठलीही शंका नाही.